मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी धरला लेझिमवर ठेका. पंढरपुरात धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची मिरवणूक. पंढरपूर शहरात धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक येथील भीमशक्ती सामाजिक संस्थेच्या वतीनं काढण्यात आली होती. या मिरवणुकीची सुरुवात मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून करण्यात आली. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त पंढरपुरात निघालेल्या मिरवणुकीत मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी सामील होऊन लेझिम हाती घेत महाराष्ट्राच्या संस्कृतीला दाद देत लेझिमवर ठेका धरला. यावेळी भीमशक्ती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी रेकॉर्ड भीमगीतावर जोरदार लेझिमचं सादरीकरण केलं. याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बौद्ध धर्मियांचा एक महत्वाचा सण म्हणजेच विजयादशमी. या दिवशी साजरा होणारा धम्मचक्र प्रवर्तन दिन. दरवर्षी भीम अनुयायी हा सण विजयादशमी दिवशी साजरा करतात. भारतात लुप्त झालेल्या बौद्ध धम्माचं चक्र बाबासाहेबांनी गतिमान करत धम्मचक्र प्रवर्तन केलं, म्हणून हा दिवस धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. यानिमित्त पंढरपुरात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी मंडळाचे आधारस्तंभ चेअरमन संतोष सर्वगौड, अध्यक्ष लखन सर्वगौड, समाजसेवक बाबा चव्हाण इत्यादी उपस्थित होते.